नगर शहरातील रस्त्यांच्या निकृष्ट कामाच्या दोनशे कोटींच्या भ्रष्टाचार प्रकरणी अँटी करप्शन केव्हा कारवाई करणार, किरण काळेंचा संतप्त सवाल. हे म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे वराती मागून घोडे. मनपातील बड्या अधिकाऱ्यांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचत कारवाई केली आहे. हे म्हणजे वराती मागून घोडे आहे, तरी देखील उशिरा का होईना पण सुचलेल्या या शहाणपणाबद्दल आम्ही विभागाच्या कारवाईचं काँग्रेसच्या वतीनं स्वागत करत आहोत. विद्यमान मनपा आयुक्त यांच्यासह बांधकाम विभागातील अनेक धेंड नगर शहरातील रस्त्यांच्या निकृष्ट कामाचा भ्रष्टाचारात गुंतले आहेत. सुमारे सातशेहून अधिक बनावट क्वालिटी कंट्रोलचे खोटे टेस्ट रिपोर्ट तयार करून सुमारे दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. या प्रकरणी मी स्वतः राज्याच्या अँटी करप्शन प्रमुख विश्वास नांगरे पाटील यांच्याकडे सर्व पुराव्यांसह फिर्याद दाखल केली आहे. आठ महिने उलटले तरी देखील अद्यापही यात कारवाई नाही. ही कारवाई कधी करणार असा संतप्त सवाल शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी विभागाला केलाय.
करप्शन विभागाच्या वतीनं अहमदनगर महानगरपालिकेमध्ये आज मोठी कारवाई त्या ठिकाणी केली गेली आणि या कारवाईमध्ये भ्रष्टाचारामध्ये ज्यांचे हात त्या ठिकाणी बरबटलेले आहेत असे काही अधिकारी जाळ्यात त्या ठिकाणी सापडले, काही फरार आहेत, झाडाझडती सगळी सुरू आहे. परंतु हे अँटी करप्शनचं वराती मागून घोडा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून जवळपास मागच्या वीस बावीस वर्षामध्ये त्या ठिकाणी प्रचंड भ्रष्टाचार, हजारो कोटींचा भ्रष्टाचार या महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. मी स्वतः अँटी करप्शन ब्युरोच्या राज्याच्या प्रमुखांकडे मुंबईला त्यांच्या वरळी येथे असणाऱ्या कार्यालयामध्ये स्वतः समक्ष हजर होत नगर शहरातल्या रस्त्यांची आज जी दुरावस्था आहे त्या दुरावस्थेच्या संदर्भामध्ये जी कोट्यवधींची कामं केली गेली, जवळपास दोनशे कोटी रुपयांची कामं निकृष्ट जी केली गेली, त्या कामांचा क्वालिटी कंट्रोलच्या बाबतीमधला बनावट टेस्ट रिपोर्ट करून ती बिलं लाटली गेली. याच्यामध्ये ठेकेदार, त्याचबरोबर त्या विभागाचे अधिकारी, त्याचबरोबर काही राजकीय पुढारी, लोकप्रतिनिधी या सगळ्यांनी संगनमत करून नगर शहराला कायमस्वरूपी खड्ड्यात घालण्याचं काम त्या ठिकाणी केलं, म्हणून फिर्याद दाखल केली होती अँटी करप्शनकडे. या सगळ्या प्रकाराला जवळपास आता सात ते आठ महिन्यांचा कालावधी उलटलेला आहे. माझा या निमित्तानं अँटी करप्शन विभागाला तमाम नगरकरांच्या वतीनं सवाल आहे की ज्या नगरकरांना रोज रस्त्यांमधनं त्या ठिकाणी खड्ड्यांमधनं प्रवास करावा लागतो, जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो, की अँटी करप्शन विभाग या भ्रष्टाचारासंदर्भामध्ये, या घोटाळ्यासंदर्भामध्ये कधी कारवाई करणार आहे? मी तर एवढं मोठं बाळ जे आहे सगळं पुराव्यांचं ते त्या ठिकाणी फिर्यादीसमवेत दाखल केलेलं आहे. त्याच्यामुळे नगर महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी बांधकाम विभाग असेल, पाणीपुरवठा विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, विद्युत विभाग असेल, सगळ्याच विभागांमध्ये अशा पद्धतीची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. घनकचऱ्याच्या बाबतीत तर बोलायलाच नको. आता त्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य शहरभर पसरलेलं आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये अमृतची मोठी योजना त्या ठिकाणी केली, शेकडो कोटी रुपये त्या, त्या ठिकाणी खर्च केले, त्याच्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार केला गेला. त्या ठिकाणी अजिबात स्वच्छ आणि मुबलक पाणी दररोज नळाला त्या ठिकाणी येत नाही. हे सगळ्याचं जे मूळ आहे ते त्या भ्रष्टाचारामध्ये आहे. पथदिव्यांचा जो काही प्रोजेक्ट केला गेला त्या बाबतीमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आम्ही <clears throat> त्या ठिकाणी प्रत्येक पोलला नंबरिंग करू, त्या ठिकाणी कुठला पूल बंद पडला आहे ते सगळं त्या ठिकाणी कळेल आणि काही कोटी रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी दिलं गेलं आणि प्रत्यक्षामध्ये आज नगर शहर अंधारात आहे, त्यात सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे. या भ्रष्टाचारांची यादी जर वाचली तर ती एवढी मोठी आहे. माझा अँटी करप्शन ब्युरोला या निमित्तानं सवाल आहे की आपण आज आलात, आजच्या कारवाईचं आम्ही निश्चितपणानं काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वागत करतो. मात्र ही सगळी जे काही आपल्याकडे भ्रष्टाचारांची मालिका सुरू आहे महानगरपालिकेत आणि त्या संदर्भातल्या रस्त्यांच्या बाबतीतले जे पुरावे आपल्याकडे दिलेले आहेत, आठ महिने लोटले तरी सुद्धा कोणतीही कारवाई तुम्ही केलेली नाही. ती कारवाई आपण कधी करणार आहात ते तुम्ही आम्हाला सांगा, ती कारवाई करून दाखवा. निश्चितपणानं तुमच्या त्याही कारवाईचं स्वागत तमाम नगरकरांच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.